Shree Swami Samarth. नमस्कार मित्रांनो, तुमचं आपल्या समर्थ दर्शन या चॅनलमध्ये खूप खूप मनापासून स्वागत आहे. प्रत्येकांचे कुलदैवत असतात. कुलदैवत म्हणजे बघा, एक आपली कुलदेवी असते आणि आपले एक कुलदेव असतात. म्हणजे आपल्या घरामध्ये जसे आपले आई वडील हे घरातील मेन व्यक्ती असतात, त्याचप्रमाणे प्रत्येक घरामध्ये कुलदेवी आणि कुलदेव असतात. आपल्या कुळाचं रक्षण करत असतात, आपल्या कुळाचा ते कल्याण करत असतात. त्यामुळे आप कुलदेवांची सेवा आपल्या घरामध्ये होणं अत्यंत महत्त्वाचं आहे आणि ही सेवा आपल्या घरामध्ये झालीच पाहिजे. नवरात्रीमध्ये बघा, आपण कुलदेवीचं घट आपण बसवत असतो, कुलदेवीची आपण भरभरून सेवा करत असतो. त्याचप्रमाणे कुलदेवांसुद्धा घट बसवले जातात आणि कुलदेवाचा सुद्धा मान सन्मान केला जातो आणि त्यांची भरभरून सेवा सुद्धा केली जाते. तर उद्या आहे देव दीपावली, एकवीस तारखेपासून सुरुवात होत आहे आणि ते आहेत सव्वीस तारखेपर्यंत. तर सव्वीस त्याला आपली चंपाषष्ठी आहे. तुमच्या घरी कुलदेवाचे घट बसवत असाल, बसवत नसाल तरी आपल्याला आपल्या कुलदेवांची भरभरून सेवा करायची आहे. तर आपल्याला ही कुलदेवांची सेवा कशी करायची आहे याबद्दल आपण आजच्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. चला तर मग आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. आपली कुलदेवी ही केव्हा खुश होईल? जेव्हा आपण आपल्या कुलदेवांची सेवा करू. म्हणजे बघा, आपले कुलदेव, आपली कुलदेवी हे आपले आई वडील आहेत. तर आई केव्हा जास्त खुश होत असते, तर ती वडिलांना आपण खुश ठेवू तेव्हाच आपली आई जास्त खुश होत असते आणि ती भरभरून आशीर्वाद आपल्याला देत असते. महाराष्ट्राचे आराध्य दैवत आहेत जेजुरी खंडोबा. तर बघा, हे खंडोबा नळदुर्गचे तुमचे खंडोबा असू शकतात, कोण मल्हारचे खंडोबा असू शकतात, कोणाचे बघा भैरोबा असतात, ज्योतिबा असतात. राक्षसांचा वध करण्यासाठी साक्षात भगवान शंकरांनी खंडेरायांचं रूप घेतलं होतं. तेव्हापासून बघा खंडेराया हे आपले कुलदेव आहेत. जणांकडे षडरात्रीमध्ये घट बसवले जातात. जसं आपण नवरात्रीमध्ये अगदी जसं बसवतो नऊ दिवस घट, त्याप्रमाणे हे सहा दिवस हे घट बसवले जातात. तर काहींच्या घरी ही पद्धत आहे, काहींच्या घरी ही पद्धत नाही. बघा, तुमच्या घरी जी पद्धत आहे ती आपल्याला फॉलो करायची आहे, कारण वर्षानुवर्षी आपण जी पद्धत फॉलो करत आलेले आहोत तर तीच पद्धत आपल्याला फॉलो करायची आहे. तुमच्या घरी बघा घट बसो किंवा नाही बसो, पण आपल्याला आपल्या कुलदेवांची सेवा नक्की करायची आहे. प्रत्येकांना कुलदेवांची सेवा करायची आहे. ज्या घरामध्ये आपल्या कुलदेवांचा व्यवस्थित मानसन्मान होतो, त्यांची रोज सेवा केली जाते, कुलदेवांच्या ठिकाणी जाऊन त्यांचा योग्य प्रकारे मानसन्मान करतात, तर त्या घरामध्ये कधीच कशाची कमी पडत नाही. या उलट बघा, ज्या घरामध्ये कुल कुलदेवाचा व्यवस्थित मानसन्मान होत नाही, कुलदेवांची व्यवस्थितपणे सेवा केली जात नाही तर त्या घरामध्ये नेहमी भांडणं कटकटी होत असतात. आपले जे खंडेराया आहेत, खंडेरायांची आपण व्यवस्थित सेवा केली नाही तर ते आपल्या सगळ्या गोष्टींचा खेळ खंडोबा करत असतात. तुमची कोणतीच कामं व्यवस्थित होत नाहीत, भरपूर कामं आपली अडकलेली राहतात. छोटी जरी कामं असली तरी ती आपली सहजपणे होऊ शकत नाहीत. त्यामुळे प्रत्येकाच्या घरामध्ये आपल्या कुलदेवी कुलदेवांची सेवा ही झालीच पाहिजे. तर या षडरात्रीमध्ये आपल्याला आपल्या कुलदेवांची सेवा करायची आहे, करायचीच आहे. काय सेवा करायची आहे? श्री मल्हारी सप्तशती हा ग्रंथ प्रत्येकाच्या घरी असायलाच पाहिजे. तुमचे कुलदेव हे बघा, जेजुरीचे खंडोबा आहेत, मल्हारचे खंडोबा आहेत, नळदुर्गचे खंडोबा आहेत, भैरोबा आहेत किंवा ज्योतिबा आहेत किंवा कुलदेव कोणतेही असो तरी मल्हारी सप्तशती या ग्रंथाचं पठण आपल्याला करायचं आहे. dindori pranit श्री मल्हारी सप्तशती हा ग्रंथ आहे. हा सातशे श्लोकी आहे. बघा, हा मराठीमध्ये आहे, वाचायला खूप छान आहे. हे वाचता ग्रंथ तर तुम्हाला सगळ्या गोष्टी सहजपणे कळतील. इतका साध्या सोप्या भाषेमध्ये हा ग्रंथ लिहिला गेलेला आहे. आपल्याला या ग्रंथाचे पारायण करायचे आहेत. आता आपल्याकडे बघा सहा दिवस आहेत. तुम्ही रोज एक एक केला तर तुम्ही सहा पारायण करू शकतात, सात पारायण तुम्ही करू शकतात, दोन तीन, तुम्हाला जेवढे शक्य आहेत या सहा दिवसामध्ये पारायण करणं तेवढे आपल्याला करायचे आहेत. यथाशक्ती आपण हे आपण हे पारायण करू शकतो. तुम्ही संकल्प घेऊन हे पारायण करू शकतात. अगदी तुम्हाला सहा दिवसामध्ये सात पारायण करायचे असेल तर अतिउत्तम, तर तुम्ही तो संकल्प त्या पद्धतीने संकल्प करायचा आणि या सहा दिवसामध्ये आपल्याला सात पारायण करायचे आहेत. तर सहा दिवस आहेत तर पाच दिवस आपल्याला एक एक पारायण करता येतं आणि सहावा दिवस आहे त्या दिवशी तो आपल्याला दोन आपण पारायण केले तर आपले सात पारायण कंप्लीट होतात. त्याच्यामध्ये एकूण चौदा अध्याय आहेत. दीड ते पावणे दोन तास हा ग्रंथ वाचण्यासाठी आपल्याला लागतात. तुम्हाला समजा एक पारायण या सहा दिवसामध्ये करायचं असेल तर काय करायचं बघा, यामध्ये एकूण चौदा अध्याय आहेत. तर तुम्ही बघा कधी दोन दोन वाचा, कधी तीन वाचा, अशा पद्धतीने तुम्ही सहा दिवसामध्ये एक पारायण कंप्लीट करू शकतात. पाच पारायण या काळामध्ये करायचे असतील तर तुम्ही पाच दिवसामध्ये पाच पारायण याचे सहजपणे करू शकतात. बघा हा ग्रंथ कसा वाचायचा आहे. हा ग्रंथ बघा डायरेक्ट अध्याय वाचायला सुरुवात करायची नाही, तर प्रथम बघा आपल्याला श्री स्वामी स्तवन वाचायचं आहे, मल्हारी कवच वाचायचं आहे, मल्हारी हृदय स्तोत्र वाचायचं आहे, त्यानंतर मल्हारी अष्टक वाचायचं आहे, त्यानंतर मल्हारी मार्तंडाचा मंत्र जप करायचा आहे, त्यानंतर आपले येतात एक ते चौदा अध्याय. आणि चौदा अध्याय झाल्यानंतर आपल्याला क्षमा प्रार्थना स्तोत्र आहे ते पठण करायचं आहे आणि त्यानंतर आहे आपल्या खंडेरायांची आरती. अशा पद्धतीने तुम्ही या सगळ्या सेवा केला तर तुमचं एक पारायण कंप्लीट होतं. आता बघा समजा तुम्हाला या सहा दिवसामध्ये एक पारायण करायचं आहे, असं करायचं बघा, पहिला दिवस आहे समजा तुमचा, तर तुम्हाला अगोदरच्या सगळ्या गोष्टी वाचायच्या आहेत. स्वामी स्तवन, मल्हारी कवच, मल्हारी हृदय स्तोत्र, मल्हारी अष्टक, मल्हारी मार्तंडाचा मंत्र जप. त्यानंतर बघा आपले अध्याय येतात. आता समजा तुम्ही पहिल्या दिवशी दोन अध्याय वाचणार आहात तर तुमचा अध्याय एक आणि अध्याय दोन येतील. आता समजा आता दुसरा दिवस आहे तर दुसऱ्या दिवशी सुद्धा परत अगोदरच्या सगळ्या गोष्टी वाचाव्या लागतील. स्वामी स्तवन, मल्हारी कवच हे सगळं वाचावे लागेल. आणि त्याच्यानंतर तुमचा अध्याय आता तिसरा असेल तर तुम्ही अध्याय तिसरा, चौथा, पाचवा अशा पद्धतीने आपल्याला वाचायचं आहे. आणि क्षमा प्रार्थना स्तोत्र जेव्हा तुमचे चौदा अध्याय कंप्लीट होतील त्यावेळेस तुम्हाला क्षमा प्रार्थना स्तोत्र हे म्हणायचं आहे. संकल्पयुक्त आपण हे पारायण करतोय तर बघा काही नियम आणि अटींचं आपल्याला पालन करायचं आहे. तर बघा सर्वात पहिला नियम तर तो मांसाहार हा कडकडीत वर्ज्य आहे. पारायण काळामध्ये अजिबात आपल्या घरी मांसाहार नाही झाला पाहिजे, तुम्ही नाही खाल्ला पाहिजे. त्याचबरोबर दुसरी गोष्ट म्हणजे ब्रह्मचर्याचं सुद्धा कडकडीत पालन या काळामध्ये आपल्या घरी व्हायला पाहिजे. हा जो ग्रंथ आहे बघा याचं पारायण करताना आपल्याला एकाच बैठकीत हा ग्रंथ करायचा आहे. मध्ये आपल्याला पाठ करताना उठायचं नाही आणि आपल्या पारायणाची वेळ सुद्धा फिक्स ठेवा. तुम्ही सकाळी वाचणार असाल तर सकाळी वाचा, संध्याकाळी तुम्ही वाचत असाल संध्याकाळी वाचा रोज, किंवा तुम्ही दुपारचा टायमिंग ठेवला असाल तर दुपारी वाचू शकता. बघा दिवसभरामध्ये तुम्ही हा ग्रंथ कधीही वाचू शकता. अगदी ब्रह्ममुहूर्तापासून रात्री तुम्ही सात आठ पर्यंत हा ग्रंथ वाचू शकता. दुपारी सुद्धा बारा ते साडेबारा या टायमिंगमध्ये सुद्धा तुम्ही हा ग्रंथ वाचू शकतात. खंडेरायांना नैवेद्य दाखवायचा आहे, खंडेरायांची आरती करायची आहे. बघा तुमच्या घरात घट बसत असतील खंडेरायांची तर तुम्ही घटासमोर बसून ही सेवा तुम आपल्याला करायची आहे. आणि समजा तुमच्या घरामध्ये घट बसत नसतील तर आपण देवघरासमोर बसून खंडेरायांची आपण सेवा केली तरी चालेल. सव्वीस तारखेला आहे चंपाषष्ठी, तर या दिवशी लास्ट दिवस आहे आपल्या, या दिवशी घट हे हलवले जातात. तर या दिवशी बघा आपल्याला खंडेरायांचा आवडीचा नैवेद्य आपल्याला दाखवायचा आहे. तर बघा आपल्याला बाजरीची भाकरी, वांग्याचं भरीत मध्ये बघा आपल्याला कांद्याची पात, लसूण याचा वापर शक्यतो आपण करावा. किंवा बघा बऱ्याच ठिकाणी पुरणपोळी सुद्धा नैवेद्य हा दाखवला जातो, तुम्ही पुरणपोळी केली तरी चालेल. अशा पद्धतीने आपल्याला या सहा दिवसामध्ये खंडेरायांची भरभरून सेवा करायची आहे आणि त्यांचा आशीर्वाद घ्यायचा आहे. नित्यसेवेमध्ये सुद्धा आपल्याला आपल्या कुलदेवांची सेवा करायची आहे. बघा नित्यसेवेमध्ये तुम्ही रोज याचे दोन दोन अध्यायाचे पठण करू शकतात. दोन दोन तुम्ही अध्याय पठण केले तर तुमचं एका आठवड्यामध्ये एक पारायण कंप्लीट होतं. किंवा बघा रविवार हा सुट्टीचा दिवस आहे सगळ्यांचा, तर तुम्ही रविवारी याचं पारायण करू शकतात. हा खंडेरायांचा वार सुद्धा आहे, तर एका दिवसामध्ये एक पारायणाचं करू शकतात. आपले जे कुलदैवत आहे तर ते आपले आई आहेत, वडील आहेत. आपण आई वडिलांची थोडी जरी सेवा केली तर ते लगेच खुश होतात आणि आपल्याला ते भरभरून आशीर्वाद देत असतात. त्यामुळे आपल्या घरात आपल्या कुलदैवांचा मान सन्मान, त्यांची सेवा ही झालीच पाहिजे, झालीच पाहिजे. ही छोटीशी माहिती तुम्हाला आवडली असेल, हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि जे कोणी या चॅनलवरती नवीन आहे तर त्यांनी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग परत भेटूया एका नवीन टॉपिकसोबत नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत म्हणत रहा श्री गुरुदेव दत्त. सदानंदाचा एळकोट एळकोट एळकोट. जय मल्हार.